पन्हाळा तालुक्यातील चार ग्रामपंचायतींचे निकाल जाहीर. पिसात्री व काळजवडेत सत्ता राखण्यात सत्ताधाऱ्यांना यश, तर वाडी रत्नागिरीत सत्तांतर, गिरोलीत मात्र जनसुराज्याची बाजी. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री, काळजवडे, वाडी रत्नागिरी व गिरोली येथील ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल सोमवारी जाहीर झाला. पिसात्री येथे तानाजी सखाराम शिंदे तर काळजवडे येथे शामराव कृष्णात पाटील यांनी थेट सरपंचपदाची निवडणूक जिंकली. तसेच सत्ता अबाधित राखण्यात दोन्ही ठिकाणी सत्तारूढ गटाला यश आले. काळजवडे येथे विरोधकांना एकही जागा जिंकता आली नाही, तर पिसात्री येथे विरोधकांना अवघ्या 2 जागावर समाधान मानावे लागले. वाडी रत्नागिरी अर्थात ज्योतिबा ग्रामपंचायतीत सत्तांतर घडविण्यात शिवाजीराव सांगळे यांच्या गटाला यश आले. सरपंचपदासह 11 जागा जिंकून त्यांनी परिवर्तन घडविले. सरपंचपदी राधाकृष्णा बुने यांची वर्णी लागली आहे. गिरोली येथे केवळ सरपंचपदासाठी निवडणूक झाली होती. तेथे मधुकर शंकर कांबळे हे अवघ्या 2 मतांनी विजयी झाले. सोमवारी पन्हाळा तहसीलदार कार्यालयात नायब तहसीलदार अनंत गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणी शांततेत पार पडली. निकालानंतर विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत व फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला. बेधडक न्यूजसाठी पन्हाळ्याहून सर्जेराव जाधव व अमोल शिंगे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे बेधडक न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे बेधडक न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.